मित्रांनो, गेले दोन महिन्यापासून पूर्ण महाराष्ट्रभर किंवा पूर्ण देशभर एक उष्णतेची लाट आपल्या आपण पाहत आहोत. सर्वांच्या तोंडावरचे एकच वाक्य आहे की एवढा उन्हाळा आम्ही कधी पाहिला नव्हता. उन्हाळा का पडलेला आहे, त्याची कारणं काय आहेत, उपाय काय करता येऊ शकतात, यासाठी आज आपल्या आजच्या भागामध्ये एक पर्यावरण तज्ज्ञ सचिन शिंदे हे आपल्या बरोबर आहेत. नमस्ते सर.
नमस्कार. नमस्कार सर.
सध्या सचिन सर हे पोलीस सेवेमध्ये आहेत. अनेक चांगल्या पद्धतीची कामं करतात पोलीस सेवेमध्ये आणि त्याचबरोबर समाजासाठी त्यांनी खूप पर्यावरणाविषयी खूप चांगले चांगले काम केले, वृक्षारोपण केले बऱ्याच ठिकाणी, समाज प्रबोधनकारी व्याख्यान सुद्धा देतात आणि अजून बरेचसे काम करतात. आज आपण त्यांच्याविषयी जाणून घेणार आहोत. सचिन सर नमस्ते.
नमस्कार सर. नमस्कार
सचिन सर, ह्या वर्षी तुलनेमध्ये खूप जास्त उन्हाळा पडलेला आहे, तुम्हाला काय वाटतं असं की हे कशामुळे घडलेलं आहे?
सर. प्रथम तुम्ही मला पर्यावरणाबद्दल बोलायला संधी दिली ना, पहिलं मी आपलं मनापासून आभार व्यक्त करतो. ॲक्च्युली पर्यावरणाचा विषय हा ना आत्ता एवढ्या एक दहा ते पंधरा वर्षामध्ये उचलला गेला पर्यावरण क्रिटिकल विषय हा विषय. आज आपण जी परिस्थिती पाहतोय ना, निसर्ग आहे ना, आहे त्याच जागेवर निसर्ग आहे, निसर्ग बदललेला नाहीये. ही सगळे जे झाले ना ते माणसाच्या कृतीमुळे झालेले सगळे इंटरफेरन्स सगळ्या. माणसं जसं जसं नागरीकरण, जसं जसं लोकसंख्या वाढत गेली, पर्यावरण जसं जसं कंस्ट्रक्शन वाढत गेलं, तर लोकसंख्या वाढत गेल्या गेल्यानंतर लोकांनी काय केलं की जंगलतोड केली. आज आपण बघतो गुंटामध्ये, बारामतीमध्ये पहा, पुण्यामध्ये पहा, मुंबईमध्ये पहा, अफाट जंगलतोड केली, डोंगरावर मोठे मोठे झाडं तोडली गेली. त्याप्रमाणे जशी जशी नागरीकरण वाढत गेलं, जसं कंस्ट्रक्शन वाढत गेलं, रोड वाढत गेले, सिमेंटचे रोड वाढत गेले, तसं त्या पद प्रमाणे झाडांचं वृक्षारोपण वाढलं गेलं नाही किंवा झाडं वाढली गेली नाहीत. हे जे डिफॉरेस्टेशन आहे हे एवढ्या मोठ्या प्रमाणात झालं एवढ्या पंधरा वीस वर्षामध्ये की वृक्षारोपण प्रमाण एवढं कमी झालं आणि emission of carbon dioxide, carbon monoxide हे इतर जे गॅसेस आहेत, जे गाड्या आहेत रोडवरनं वाहणाऱ्या, तुम्ही साधारण बघा दहा ते पंधरा वीस वर्षापूर्वी पाठीमागे जर गेलो तर आपल्याला रोडवर एक गाडी, एखादी गाडी क्वचित जाताना दिसायची. आता प्रत्येक रोडवर तुम्हाला गाड्या धावताना दिसत आहेत. म्हणजे कार्बन डायऑक्साईड जे हायड्रोकार्बन आहे, पेट्रोल जे भूगर्भातील जे हायड्रोकार्बन आहे त्याचा उपसा वाढला गेला, नैसर्गिक साधन संपत्तीवरचा जो ताण वाढला गेला लोकसंख्येमुळं, पेट्रोलवरचा ताण वाढला गेला, डिझेलवरचा गेला, रॉकेलवरचा गेला, पाण्यावरचे स्रोत वाढत गेले. हे माणसाच्या स्वतःच्या स्वार्थी भावनेमुळे ना अफाट जंगलतोड झाली आहे. त्यामुळे येणारे ही जी टेम्परेचर वाढत वाढत गेले ते आता एखादा एक दिवस किंवा दोन दिवसापासून नाहीये, हे कमीत कमी वीस तीस चाळीस वर्षापूर्वी हळूहळू हळू वाढत गेलं. आणि त्याचं प्रमाण हे चक्र चक्रवाढ पद्धतीने जसं आपण म्हणतो की जसं लोकसंख्या वाढत गेली, एका एखाद्या घरामध्ये चार गाड्या आहेत, एखाद्या घरामध्ये दोन गाड्या आहेत, त्या लोकांना काय झालंय की लोक भरपूर आता एज्युकेशनचं प्रमाण समाजामध्ये भरपूर आहे, पण पर्यावरणाबद्दलची जाणीव आहे ना ह्याचं प्रमाण खूप कमी आहे. ते इम्प्लिमेंट खूप कमी करतात. बघा तुम्ही साधा अभ्यास करा, आता माझ्या गावामध्ये गेलो, तुम्ही कनेरी गावामध्ये चला किंवा इतर गावामध्ये गेला, लोकांना काहीच घेणं देणार, सगळे लोक म्हणतात अरे खूप गरम होते, खूप गरम होते. एक साधा अभ्यास घ्या की ही जी ग्लोबल आहे, ही पृथ्वी आहे, सूर्यप्रकाश वरून येतो, तो त्याच्या कॉन्स्टंटमध्येच येतो. म्हणजे सूर्यप्रकाशामध्ये जरी समजा बदल झाला तर तो मायक्रोनमध्येच होतो, एवढी हीटमध्ये बदल होत नाही. सूर्यप्रकाश हा एकदम कॉन्स्टंट प्रकाशमध्ये तुम्हाला हीट देतो आणि तो पृथ्वीवर पडल्यानंतर पृथ्वीवर काय होतं की मग अन्न, झाडे, पिकं वगैरे असतात, जंगल वगैरे असतात, ते स्वतःचं अन्न तयार करण्यासाठी हीट सनलाईट घेतात, बरोबर ना. आणि जी जी सनलाईट राहिलेली शिल्लक असते ती रिफ्लेक्ट होऊन पुन्हा ती स्पेसमध्ये जाते. परंतु कार्बन डायऑक्साईडचा जो थर आहे, गॅसचा थर आहे, हा पृथ्वीच्या लेअर बाजूला लेअर हा वाढत गेलेला आहे. त्यामुळे सूर्यप्रकाश असा आल्यानंतर तो रिफ्लेक्ट होतो, तो तो काय होतो, कार्बन डायऑक्साईडचा जो थर आहे ना, कुठला बी गॅस असू द्या, any molecule of gas can accept energy but does not release. तो जो सूर्यप्रकाश आहे तो फ्री स्पेसमध्ये न जाता तो पुन्हा कार्बन डायऑक्साईडच्या मॉलिक्युलमध्ये तो अडकला जातो, ट्रॅप होतो, तो पुन्हा खाली येतो, पुन्हा खालून परत वरती झिगझॅग मोशन प्रमाणे खाली ट्रॅप होत जातो, तो फ्री स्पेसमध्ये जात नाही. आणि आपण बघतो जसं सिमेंट, जसं सिमेंटची आपण सिमेंटचं रस्ते सिमेंट आपण बनवतो, सिमेंट हे शरीरासाठी आणि मानवजातीसाठी आणि इकोसिस्टमसाठी खूप धोकादायक आहे. जर विचार करा, हा ट्रॅप जसा वाढत वाढत गेला, लक्षात घ्या, तर ह्याला ही जी एनर्जी आहे ही कुठेतरी फॉर्ममध्ये गेली पाहिजे, कुठल्या तरी फॉर्ममध्ये गेली म्हणजे energy can neither be created म्हणतो ना आपण, not destroyed, it can be converted from one form to other form, but the total quantity of energy in the universe always remains constant. Energy कुठेतरी ट्रान्सफर झाली पाहिजे ना. जशी जसं एखादं झाड एनर्जी घेतं, सनलाईट घेतं, त्याचं रूपांतर फळामध्ये करतं, पाण्यामध्ये एनर्जी होती, मग तसं हे ट्रॅप वाढत गेल्यामुळे काय होते, ही ग्लोबल हा ट्रॅप आहे ना, हा गुदमरतोय जीव सगळा हा एनर्जीचा, ह्याला ह्या सुटकाराच नाही ह्याला कुठं. झाडं बी नाही राहिली, झाडाचं प्रमाण कमी होत गेलं, बघा सनलाईट घ्यायला जाईल, तुम्ही सिमेंटचे रस्ते बनवताय, पहिले डांबरी रोड होते बघा तुम्ही, आता सिमेंटचे रस्ते सरळ सरळ. एक सिमेंटचा रोड बनवला गेला किंवा समजा कन्स्ट्रक्शन एरिया गेला तर जमिनीमध्ये हा जो सूर्यप्रकाश आहे तो जमीन सुद्धा माती सॉइल ऍब्सॉर्ब करते. पण आता सॉइल सुद्धा राहिली नाही ओपन, माती सुद्धा ओपन राहिली नाही किंवा ती ऍब्सॉर्ब करेल, बरोबर ना, पण तो डांबरीवर पुन्हा रिफ्लेक्ट होतो, डांबरी लगेच तापते, त्यामुळे हीट लगेच तापली जाते. आपला पत्रा असतो बघा, पत्र्यावर बघा तुम्ही, पत्रा जवळ पाच ते दहा मिनिटात पत्रा तापला जातो, पण जमीन त्या प्रमाणात तापत नाहीये. मग पत्रा काय करतो, त्याच्यावर हीट रिफ्लेक्ट करतो, पत्रा तापला जातो. पत्रा तापल्यानंतर, डांबरी तापल्यानंतर, सिमेंटचे रोड तापल्यानंतर काय होतं, लगेच हवा काय होते, त्याला खेच चिकटणारी जी हवा असते ना ती लगेच तापली जाते, पटकन तापली जाते. आणि तापलेली हवा लगेच हलकी होते, ती वर जाते, वरची थंड हवा पुन्हा खाली येते, पुन्हा लगेच तापली. त्यामुळे काय होते, ही पत्र्याची घरं, सिमेंटचे जे रोड आहेत नाही, ह्याच्यामुळे हीट भरपूर झाली, हीट ट्रॅप झाला आहे, ग्लोबल हा ट्रॅप झालेला आहे. मग ह्याला पर्याय काय, तर ही तुम्ही आणि मी वैयक्तिक एकट्याने बाहेर येऊन उपयोग नाहीये. ही शाळा, मोठे मोठे लेक्चर घेतले पाहिजेत गावामध्ये, गोधडी बैठक घेतल्या पाहिजेत, कारण पर्यावरणाबद्दल जाणीवच भारतामध्ये खूप कमी आहे, पर्टिक्युलर पाहिलं गेलं तरी. आणि भारताने सुद्धा उपयोग नाही, जगाचं अख्ख्या जगाने याचं केलं पाहिजे, पुढे नेतृत्व होऊन केलं पाहिजे, तर कुठेतरी पर्यावरणाबद्दल काहीतरी काही होईल. आज तुम्ही आज जर प्रयत्न केले तर येणाऱ्या वीस पंधरा वीस वर्षामध्ये ती पिढी आपली येणारी वाचेल. आता टेम्परेचर असं वाढत वाढत गेलं ना, ऑलरेडी पोल्युशन, तुम्ही सॉइल पोल्युशन होतेच, प्लॅस्टिकचं प्रदूषण आहेच. समुद्रामध्ये आज बघा तुम्ही, समुद्राच्या एका समुद्राच्या आपल्या एका म्हणजे समुद्राच्या लाटा जिथं धडकल्या जातात तिथून आतमध्ये चारशे किलोमीटर अंतरावर प्लास्टिकचे कण सापडलेत समुद्रामध्ये. समुद्राची इकोसिस्टीम सगळी डॅमेज झालेली आहे. आपण नद्या बघता, उजनी धरण पहा आपल्या इथं, तुम्ही ते मासे सुद्धा खाऊ शकत नाही. त्यांचा जर अभ्यास केला ना तर मासे सुद्धा खाण्याच्या लायकीचे नाहीत. ते सगळं मुळा मुठा पुण्यातून ज्या नद्या येतात वाहत वाहत त्याच्यामध्ये सगळे केमिकल्स येतात. आणि ध्यानात घ्या, हे जे ऑइल आहे ना, आपण जे बाथरूममध्ये जातो, वॉश करतो, घरामधलं केमिकल असेल, साबणाचं केमिकल असेल, हे सगळं कुठेतरी काय होतं स्टोरेज वाहत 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 जाऊन हे नद्याला, नद्यातून धरणात जातं, धरणातून हे ऑइल त्याचे जे मॉलिक्युल्स असतात, ॲटम्स असतात, हे नष्ट नाहीत होत, हे जे फॉर्म चेंज होतं. म्हणजे काय होतं, आता समजा हे पाणी आहे, ह्याच्यामध्ये केमिकल ऑइल आहे वगैरे, तर ते वर तरंगलं जातं आणि जो सूर्यप्रकाश येतो ना तो डायरेक्ट आतमध्ये जात नाही ना. तो आतमध्ये न गेल्यामुळे काय होतं, आतमधले जे प्लवंग वनस्पती असतात, माशाच्या खाणाऱ्या वनस्पती असतात, इकोसिस्टम असते, त्याच्यापर्यंत सूर्यप्रकाश न पोचल्यामुळे ते इकोसिस्टम वाढतच नाही, ग्रोथ होत नाही ना, त्यामध्ये ऑक्सिजन डिझॉल्व्ह होतच नाही ना, ऑक्सिजन डिझॉल्व्हच होत नाही. त्यामुळे काय होतं, तो सूर्यप्रकाश काय होतो, जे तेलाचे जे मॉलिक्युल असतात ना ते त्यातून रिफ्लेक्ट होऊन पुन्हा तो सूर्यप्रकाश वर जातो. समजलं मी काय म्हणतोय? त्यामुळे आतील वनस्पती वाढत नाहीत, त्यामुळे माशांना त्यांचं अन्न पर्टिक्युलर भेटत नाही. आणि मग मासे काय करतात, हे जे संडास बाथरूम मध्ये केमिकल असतं, ऑइल केमिकल असतं, आपण हात धुतो, इतर केमिकल असतं, सांडपाणी वगैरे नद्यांना जातं, धरणात जातं, ते खातात. त्याच्यामध्ये पर्टिक्युलर त्यांना त्यांचं अन्न अन्न साखळी भेटतच नाही ना, मग ते खाल्ल्यामुळे त्यांच्यामध्ये जेनेटिक म्युटेशन चेंज होतात, त्यांना ते मरतात केमिकल ऑइल खाल्ल्यामुळे. ऑक्सिजन, पाण्यात ऑक्सिजन कशामुळे डिझॉल्व होतो, सूर्यप्रकाशामुळेच होतो, आणि ते आपल्या खाण्यात येतं. ही टोटल इकोसिस्टम आहे ना सगळी टोटली डॅमेज झालेली आहे आणि ही एकदम ओव्हर गेलेली आहे. असं बी नाही की आपण आता लगेच चला बाहेर, लगेच बाहेर गेलो ना चला आपण आता लगेच कंट्रोल करू, नाही येते. ह्याला अजून शतकं लागतेली. जेवढं डायनोसॉरनं पृथ्वीवर उद्ध्वस्त नाही केला, डायनोसॉर तरी कमीत कमी निसर्गाला धरून होते, दोन तीन कोटी वर्ष त्यांचं राज्य होतं. माणसाला ही पृथ्वी कमीत कमी, माणूस ह्या पृथ्वीवर आलेला फक्त एक दहा बारा हजार वर्ष झाले असतील. आणि माणसाने इंडस्ट्रियल एरिया आल्या, इंडस्ट्रियल एरिया म्हणजे जे इव्होल्युशन झालं, इंडस्ट्रियल उत्क्रांती, रस्ते, गाड्या वगैरे, हे आलेलं फक्त पाच ते सहाशे वर्ष झालं. माणसाला सात पाचशे ते हजार वर्ष हे पृथ्वी सांभाळता आली नाही. निसर्गाने तुम्हाला भरपूर दिलेले आहे, झाडं झुडपं दिली होती पहिली, बघा तुम्ही अजून पण आपल्या दगडी कोळशामध्ये पेट्रोल सापडतोय, कारण हजारो करोडो वर्षापूर्वीच आहे ते. निसर्गाने तुम्हाला एका सेकंदात किंवा दहा वर्षात वीस वर्षांमध्ये पृथ्वी तयार करून नाही दिलेली, त्यासाठी त्यांनी करोडो वर्षे घेतली. आणि आज माणसाने ही करोडो वर्षे फक्त एवढ्या पंधरा ते वीस वर्षात, चाळीस वर्षात किंवा शंभर वर्षात म्हणा सगळं उद्ध्वस्त करून टाकलंय. इतर प्राण्यांचा काही दोष नाही सर. इतर प्राणी बघा खातात पितात झोपतात निवांत रिलॅक्स, झाडा झोपत, आपण ते पण त्यांना बाहेर ते पण झाडं तोडून टाकली त्यांची, त्यांचं इकोसिस्टम आपण पूर्ण डॅमेज केलंय. आपण इतर प्राण्यांना नाही दोष देऊ शकत. मनुष्य हा प्राणी एवढा स्वार्थी आहे की तो स्वतः पोटभर खातोच, वरनं फ्रीजमध्ये ठेवतो दुसऱ्या दिवशी खायला. तसं इतर प्राण्यांचं नाही ना, ते आता थोडंसं खातात झोपतात आणि दुसऱ्या दिवशी परत शिकारीला जातात. तसं हा
बरोबर सर. सर, शासकीय दरबारी अशी कोणती उपाययोजना करावी लागेल की असा कोणता कायदा केला पाहिजे किंवा असे कोणते नियम केले पाहिजेत जेणेकरून वृक्षतोडचं प्रमाण कमी होऊन जाईल?
नाही, शासनाचा तर ऑलरेडी सर कायदा आहेच, तुम्हाला माहितीच आहे. शासनाने झाड तोडलं तर खूप मोठा एफ आय आर दाखल होते, तसा लॉ पण आहे ना, झाड तुम्ही तोडू शकत नाही. पण ते भारतामध्ये मी बघतो ना, मी स्वतः प्रॅक्टिकली बघतो, ते इम्प्लिमेंट होत नाहीये. आपण सर तुम्ही मी मी हिंजवडीला होतो I T पार्कला, phase one phase two phase थ्रीला, आणि मला एक फॉरेन कंट्रीमधली एक व्यक्ती भेटली लेडीज, तर ती मी तिनं हातामध्ये प्लॅस्टिकचं कागद दोन तीन होतं आणि ती घेऊन चालली होती. तर सर मी प्लीज म्हणले dustbin, where is dustbin, waste material. म्हणलं मॅडम डस्टबिन तर नाही म्हटले. तर तिने तो कागद, प्लॅस्टिकचा जो कागद होता हातामध्ये, तिने तो रोडवर नाही टाकला, ती टाकू शकते. तिने बघ ती आता विचार करा, फॉरेनची पीपल्स हिंजवडी सारख्या ठिकाणी येतात, I T क्षेत्रासारख्या ठिकाणी येतात, तिथं ते प्लॅस्टिक कागद आसपास बघते ना, सगळं प्रदूषणच आहे प्लॅस्टिकचं, ते टाकू शकले असते. पण ती पोलिसांपाशी असेल. अहो, मी मी तिथं ड्रेसवर उभा होतो, मग तिने मला डस्टबिन विचारला, मी तो मिट्री ते सगळं मटेरियल घेतलं आणि आमच्या डस्टबिनमध्ये टाकलं. तात्पर्य असं एक देणार घ्या की पश्चिमात्य राष्ट्रामध्ये तुम्ही गेला ना, अमेरिका बघा, फ्रान्स, इटली, जर्मनी, काही लोक, काही राष्ट्र आहेत ना, ही पर्यावरणाबद्दल खूप सेन्सिटिव्ह आहे. तुम्ही बाहेरच्या राष्ट्रामध्ये गेला, तुम्ही एक झाडाचं पान पान तोडू शकत नाही. तुम्ही मला एक म्हणायचं सर की इम्प्लिमेंट आपल्याकडे कायदे आहेत, पण लोकांना त्यांचं स्वतः पुढं अंमलात आणलं पाहिजे, आपण स्वतः अंमला अंमलात आणलं पाहिजे, त्यांना ते समजत नाही. अशी किती मी म्हणत नाही सगळी लोक आहेत, अजिबात नाही, पाच ते दहा टक्के लोक आहेत, पण आपल्याकडे हे प्रमाण खूप कमी आहे वेस्टर्न कंट्रीजपेक्षा. तर सगळ्यांनी मिळून, समाजाने मिळून जेव्हा एकत्र येऊ आपण, म्हणजे प्लॅस्टिक प्रदूषण असू नाही इतर कोणते, हे स्वतः जोपर्यंत आपण अंमलात आणत नाही ना सर, तर गव्हर्नमेंट तरी काय करणार मला सांगा तुम्ही.
सर, आमचे जे ग्राहक, आमचे जे व्ह्युअर्स आहेत त्यांना तुम्ही कुठला मेसेज देऊ इच्छिता जेणेकरून वृक्षारोपणाचं प्रमाण वाढेल?
बघा, मी एकच सांगितलं की आपण जसं एखादा फ्लॅट घेतो, आपण त्या फ्लॅटला वीस पंचवीस लाख रुपये किंवा पस्तीस लाख रुपये भरतो, सहज आरामशीर भरतो. आपण एखादी गाडी घेतो, गाडीला आपण डाऊन पेमेंट लगेच एक दोन लाख रुपये भरून टाकतो. आपण त्या ठिकाणी पैसे विचार करत नाही. आपण पेट्रोलला जातो, हे दोनशेच नाही पाचशे पेट्रोल टाक. आपण फिरायला जातो मस्त महाबळेश्वरला या ठिकाणी जातो. आता महाबळेश्वरला मी बघा, मी तापोळ्याला पहिलं किती मोठं जंगल असायचं, महाबळेश्वर ठिकाण सुद्धा राहिलं नाही, ते सुद्धा प्रमाण कमी होत झाले जंगलाचं. तर आपण एवढे पैसे खर्च आपल्यासाठी खर्च करतो ना, तर माझं एक मत आहे की तुम्ही एक लाख रुपयाची जर गाडी घेत असाल किंवा तुम्ही पन्नास हजार रुपये कुठे घेत असाल, आपण गाडी घेतो म्हणजे याचा अर्थ आपण त्यात पेट्रोल ओतणार आहे, आपण प्रदूषण करणार आहोत. तर एक लाखापैकी आपण पाच हजार रुपये ह्या <clears throat> निसर्गासाठी बाजूला काढले पाहिजेत. त्याचे काय वीस पंचवीस रुपये झाडं घेऊन वेगवेगळ्या प्रकारची जे इकोसिस्टीमला पोषक असतील, आसपासच्या पोषक असतील, चिंचेचे असेल, वडाचे असेल, पिपळाचे असेल, तर ते आपल्या रानात लावली पाहिजेत, किंवा आपल्याला शेत नसेल आपल्या घरापाशी लावली पाहिजेत, आपल्या आजूबाजूला लावली पाहिजेत, आपण शाळेला लावली पाहिजेत. आणि लावून उपयोग नाही, ती मोठी केली पाहिजेत. जोपर्यंत लक्षात घ्या झाडं लावून मोठी होत नाहीत तोपर्यंत आसपासची इकोसिस्टीम, बघा निसर्ग स्वतःचा बॅलन्स करायला लागेल. तुम्ही आता विचार करा, एक महिनाभर पृथ्वी जर थांबली पूर्ण, सगळ्या गाड्या बिड्या सगळ्या थांबा एक महिनाभर, बघा निसर्ग आपापलं काम करतो का लगेच. निसर्ग, नद्या स्वच्छ होतील, बरोबर ना, दहा पंधरा दिवसांनी बरोबर पाणी स्वच्छ होऊन जाईल, तुम्ही नदीचं सुद्धा पाणी पिणार. मनुष्य प्राणी असा आहे ना की पृथ्वी कुठे जावा तो घाण करतोच. का इव्होल्युशन झाले ना, हे त्याला तो जगाचं बघत नाही काय, फक्त मी कसं जगलो पाहिजे. आणि माझ्या कृतीमुळे जर बाकीची जर इकोसिस्टम डॅमेज होत असेल ना तर ते अतिशय गंभीर आहे, तुम्हाला परमेश्वर सुद्धा वाचवू शकत नाही असे.
अ, तर आजच्या भागात अ, सचिन शिंदे सर जे खूप पर्यावरणवादी आहेत ते आले होते. त्यांनी दोन उपाय सांगितले. पहिलं सांगितलं डिफॉरेस्टेशन थांबलं पाहिजे, दुसरा उपाय सांगितला वृक्षारोपण केलं पाहिजे. त्यासाठी सरांचं म्हणणं आहे की समाजातील प्रत्येक घटकाने याचा अ, चळवळीच्या स्वरूपामध्ये त्यामध्ये सहभागी झाला पाहिजे, प्रत्येकाने वृक्षारोपण केलं पाहिजे, तर आपली पृथ्वी ही वाढल्या तापमानापासून वाचेल. अ, खूप खूप धन्यवाद आमच्या भागामध्ये आला. धन्यवाद.
धन्यवाद.